नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. मित्रांनो, आपण जर राशन धान्य कार्डधारक असाल तर आपल्या सर्वांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचे ठरणार आहे. कारण मित्रांनो, आपल्याला जे धान्य मिळते हे दोन भागामध्ये विभागलेले आहे. प्राधान्य शिधापत्रिका व अंत्योदय शिधापत्रिका या दोहोंचे राज्य शासन व केंद्र शासन यांच्या माध्यमातून सर्व कार्डधारकांना राशन वाटप केले जाते. पण आता तुमच्यासाठी 2026 या येणाऱ्या सालापासून सर्व प्राधान्य शिधापत्रिका असणाऱ्या लाभार्थ्यांना तसेच अंत्योदय शिधापत्रिका धारकांना जे धान्य मिळणार आहे याच्यामध्ये शासनाकडून बदल झालेले आहेत. हेच महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, 1 जानेवारी 2026 या सालापासून सर्व प्राधान्य शिधापत्रिका असणाऱ्या लाभार्थ्यांना 3 किलो तांदूळ व 2 किलो गहू अशा प्रमाणात दिले जाणार आहे. त्याचप्रमाणे जे अंत्योदय शिधापत्रिका कार्डधारक आहेत अशा लाभार्थ्यांना 20 किलो तांदूळ व 15 किलो गहू अशा प्रमाणात दिले जाणार आहे. तर या अगोदर मित्रांनो, लाभार्थ्यांकडून अशी तक्रार आली होती की गहू देण्याऐवजी तांदूळ जास्त दिले जात होते, गहू कमी दिले जात होते. अशा येणाऱ्या तक्रारीमुळे आता येणाऱ्या 2026 या सालापासून राज्य शासन व केंद्र शासन यांच्या माध्यमातून एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या अगोदर शासनाकडून कार्डधारकांना 25 किलो तांदूळ, 10 किलो गहू, तर प्राधान्य कार्डधारकांना 4 किलो तांदूळ व 1 किलो गहू असे दिले जात होते. पण शासनाकडून अत्यंत चांगले निर्णय येथे घेतलेले आहे. 1 जानेवारी 2026 या सालापासून हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रमंडळींनो, आता येणाऱ्या 1 जानेवारीपासून तुम्ही जर धान्य दुकानात गेले असता तुम्हाला याची पुरेपूर माहिती असणे हे आवश्यक आहे. आता चालू असलेला डिसेंबरचा महिना जे काही तुम्हाला पूर्वीप्रमाणेच धान्य दिले जातील, येणाऱ्या 1 जानेवारी 2026 या सालापासून तुम्हाला हा बदल असणार आहे. ही माहिती सर्व आपल्या मित्रमंडळीपर्यंत नक्की शेअर करा. तसेच आपण चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. महत्त्वाच्या माहिती तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. चला तर भेटूया नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. धन्यवाद.